आज आपण श्रीयंत्राबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आपण सर्व स्वामी सेवेकरी आहोत, तर आपल्याला श्रीयंत्राची माहितीही असणारच आहे आणि माझ्या स सर्व स्वामी भक्तांच्या घरात श्रीयंत्र असेल, पण बऱ्याच वेळा असं होतं की श्रीयंत्र घरामध्ये आहे पण आमची आर्थिक प्रगती का होत नाही आहे किंवा आमचे आडलेले काम आहे ते का होत नाही आहे. माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांना श्रीयंत्राचा सुंदर असा अनुभवसुद्धा आलेला आहे, पण काही काही जणांना अजूनही अनुभव आलेला नाही आहे. सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगणार आहे की श्रीयंत्राची पूजा करणं म्हणजे काय. काही काही लोक काय करतात, श्रीयंत्र आणायचं म्हणून आणायचं आणि फक्त रोजच्या रोज आहे ना फक्त पाण्यातून काढायचं किंवा देवाजवळ ठेवून द्यायचं किंवा कपाटात ठेवून द्यायचं. का तर हे फक्त आपण ऐकलेलं असतं की श्रीयंत्र देवघरात असावं किंवा श्रीयंत्र आपल्या तिजोरीत असावं. हो, श्रीयंत्र घरामध्ये असावं, पण त्याची नीट पूजा केली पाहिजे, त्याच्यातही प्राणप्रतिष्ठा केली पाहिजे, त्याच्यावरही आपल्याला अभिषेक करायचा असतो. नुसतं आणायचं आणि पूजा काही नसते, फक्त आणायचं आणि ठेवून द्यायचं, असं केव्हाही करायचं नाही आहे. आज आपण त्याच्याबद्दलच आहे ना मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना, माझ्या सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर प्रथम मी सांगते, मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपलं चॅनल आहे. तर पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअरही करा. तर हे श्रीयंत्र आहे. तर सर्वात प्रथम आपण पाहूयात की श्रीयंत्र म्हणजे काय. तर श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे आसन, लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं हे श्रीयंत्र. श्रीयंत्र जेव्हा तुमच्या घरामध्ये येतं ना तेव्हा त्याच्या सेवा आपण केल्या पाहिजेत. नुसतं आणायचं आणि ठेवायचं हे आपल्याला केव्हाही करायचं नाही. ते माता लक्ष्मीचं आसन असतं, माता लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्यामुळे त्याच्यावर सेवा करणे पण खूप महत्त्वाचे असते. आता ताईंना सेवा म्हटलं की थोडंसं टेन्शन येऊन जाणार, कारण काय होतं ना, सेवा नको, जे पाहिजे ते आयतं पाहिजे आपल्याला, पण सेवा नको. तर काही सेवा करूनच कुठलीही फलप्राप्ती आपल्याला होत असते. जास्त काहीच अवघड नाही आहे बरं का, सेवा जास्त काहीच अवघड नाही आहे. तुम्हाला रोज सेवा ज्याही मी सांगणार आहे ती रोज नाही झाली तर कधी करायची, कशी करायची हे मी सविस्तर त्यावरही सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तर काय होतं ना, तुम्ही ज्या वेळेस देवाला धूपदीप लावसाल त्यावेळेला तुम्ही श्रीयंत्राला पण धूपदीप ओवाळायचं असतं, हळदी कुंकू व्हायचं असतं. श्रीयंत्र कोठे कोठे ठेवतात हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. का तर फक्त आणायचं आणि कोठे ठेवायचं हेच व्यवस्थित माहिती नसेल तर उपयोग नाही आहे, कारण याची पण माहिती आपल्याला असणे आवश्यक आहे. श्रीयंत्र देवघरात एक ठेवतात, तिजोरीतही ठेवतात आणि जिथे तुमचा बिझनेस असेल पहा तिथे पण तुम्ही आहे ना श्रीयंत्र ठेवू शकताय. आणि तिजोरीत जरी श्रीयंत्र असेल तरी त्याला आहे ना रोजची रोज आपल्याला कमीत कमी अगरबत्ती तरी ओवाळायची असते, हळदी कुंकू व्हायचं असतं.
आणि उदबत्ती आहे ना तिजोरीपाशी लावू नका, धूपदीप ओवळून तुम्ही उदबत्ती देवबाप्पापाशी नेऊन लावली तरीही चालणार आहे. तुम्ही दुकानातही तुमच्या श्रीयंत्र ठेवू शकताय. आणि दुकानात जरी श्रीयंत्र तुम्ही ठेवलं ना तरीही त्याला धूळ खाट ठेवू नका. म्हणजे त्याला आहे ना आठ दिवसातून एकदा तरी स्वच्छ पाण्याने धुवून घेत जा आणि त्याची आहे ना पूजा करत जा. रोज त्याला अगरबत्ती वगैरे धूप दीप ओवळत जावात. तर हे आपण केलंच पाहिजे, नाही तरच त्याचा रिझल्ट तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि या छोट्या छोट्या चुकांतूनच आहे ना आपली आर्थिक प्रगती आहे ना ठप्प होऊ शकत असते. काहींना हे पटत नाही, लगेच कमेंट असं असतं की तसं असतं की असं, म्हणजे काही पण लोक कमेंट करतात, थोडाही विचार करत नाहीत बोलताना. श्रीयंत्र आपण घरामध्ये का ठेवतो तर आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी. त्यातली त्यात आपण जो काही बिझनेस व्यवहार करत असतो त्याच्यात आपल्याला नुकसान होऊ नये आणि जो कोणी प्रामाणिक कष्ट करतो, चांगल्या मार्गाने पैसा कमवतो किंवा भले त्याच्याकडे पैसे कमी असू द्यात पण तो सुखसमाधानाने आहे, त्याच्यामुळे आयुष्यात खूप पैसा मिळावा याची अपेक्षा आहे ना कधीच करायची नसते. पैसा येतो ना तेवढ्याच वेगाने तो जातही असतो. आपला जो काही इन्कम आहे तो चिरकाल टिकावा, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी ही सेवा केली जाते. कसे असते ना, पैशाने सर्व सुख घेता येत नसते. हा सुखसुविधा मिळू शकतील पण समाधान नक्कीच पैशाने नाही मिळू शकत. त्यामुळे आहे यात सुखी राहायचं. बघा, आपण हेच महत्त्वाचं असतं म्हणून आपण श्रीयंत्राची स्थापना करत असतो. श्रीयंत्राची सेवा करणे म्हणजेच काय, आता आपण बघूयात. बघा, देवघरात श्रीयंत्र आहे, त्याला रोज पाण्याने नाही धुतले तरीही चालते बरं का. तुम्ही आठ दहा दिवसांनी किंवा महिन्याने जरी श्रीयंत्राला अभिषेक केला तरीही चालते, पण तुम्हाला आठवड्यातून खरे तर गुरुवारी आणि शुक्रवारी या दोन्ही दिवशी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचे असते. पण दोन्हीही दिवस शक्य नाही तर कमीत कमी आठवड्यातून एक दिवस तरी कुंकुमार्चन तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर सणवारी पण कुंकुमार्चन आपल्याला करायचे असते. तर ज्या सेवेकऱ्यांना खरंच माहिती नाही कुंकुमार्चन म्हणजे काय, तर त्यांच्या मनात प्रश्न पडेल, ताई कुंकुमार्चन म्हणजे काय? तर कुंकुमार्चन म्हणजे थोडक्यात मी सांगते की कुंकुमार्चन म्हणजे कुंकवाने घातलेली स्नान. श्रीयंत्राच्या चरणापासून वरतीपर्यंत चिमूट चिमूट कुंकू वाहणे. तर असे तीन बोटांनी कुंकू आपल्याला व्हायचं असतं, म्हणजे आपण कुंकुमार्चन. कुंकुमार्चन आहे ना श्रीसुक्ताचे पठण करून करायचे असते. आणि प्रत्येक एका कडव्यानंतर ना आहे ना आपल्याला स्वाहा बोलायचं आणि ते कुंकू चिमूट चिमूट पायापासून वरतीपर्यंत आपल्याला व्हायचं असतं. त्याच्याच खाली फलश्रुती दिलेली आहे पहा, ती फलश्रुती हात जोडून म्हणायची. अगोदर श्रीसुक्त वाचन करायचं, त्यावेळेस कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करून झालं श्रीसुक्ताच्या पूर्ण वाचनाने की ज्यावेळेस आपण फलश्रुतीपर्यंत येऊ त्यापर्यंत त्यावेळेस आहे ना कुंकू वाहणे थांबवायचं, स्वाहाकार थांबवायचा आणि फलश्रुती हात जोडून तुम्ही हात जोडून बोलायची, फलश्रुती बोलायची, त्यावेळेस आपल्याला कुंकू व्हायचं नाही आहे. तर हे कुंकू आहे ना तुम्ही पाच ते दहा मिनिट तसेच त्या श्रीयंत्रावर ठेवायचं. नंतर एका त्या स्वच्छ अशा डबीमध्ये ते काढून घ्यायचं आणि रोज आपल्या कपाळी लावायचं. घरातील प्रत्येक व्यक्तीने कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाताना आहे ना तुम्ही हे कुंकू त्या व्यक्तीच्या कपाळाला लावा आणि घरातील प्रत्येक स्त्रीने हे कुंकू आपल्या कपाळाला रोजची रोज लावले तरीही चालणार आहे. तर यात आमच्याकडे श्रीयंत्र नाही आहे, तर तुम्ही श्रीयंत्र लवकरात लवकर आणा. आणि या प्रकारे एक आहे आणि सोनारांकडे पण आहे ना श्रीयंत्र बनवून भेटते, तुम्ही ते जरी आणलं तरी चालेल. हे थोडंसं कॉस्टली जातं, थोडंसं महाग राहतं हे आणि ते थोडंसं स्वस्त येतं. तर या श्रीयंत्रांमध्ये पण बरेचसे प्रकार असतात, पण जेणेकरून या प्रकारे आणलं तर त्याचा रिझल्ट लवकरात लवकर पाहायला भेटतो. आणि माता लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय आहे, तर आपल्याला रोजची रोज आहे ना कमळाची फुले वाहणं शक्य नसतं, तर हे आहे ना कमळाची बी आहेत, कमळ गट्ट्याचे बी आहे ते, तर त्याची माळ आहे, तर ती माळ आपण ती पण घेऊन यायची. शंभर ते दीडशे रुपयापर्यंत माळ भे भेटते. तर ही माझ्याकडे छोटी माळ आहे, तुम्ही एकशे आठ मण्यांची माळ भेटली तर तुम्ही आवर्जून ती माळ आणा. आणि आपल्याला ही माळ आहे ना रोजची रोज श्रीयंत्रावरती कंटिन्यू ठेवायची आहे. तर अशा प्रकारे पूजा आपण केलेली आहे. आणि थोडंसं आजूबाजूचा आवाज येत असेल समजून घ्या, व्हॉईस टाकायचं काम रात्रीचं चालू आहे माझं, त्याच्यामुळे थोडासा बाजूचा आवाज येतोय, पण प्लीज इग्नोर करा. सेवा महत्त्वाची आहे आणि जे सांगते त्यातला भाव महत्त्वाचा आहे, आजूबाजूला प्लीज लक्ष देऊ नका. आणि जे माझे स्वामींचे जुने सेवेकरी आहेत त्यांचा प्रश्न असेल, ताई आता कुंकुमार्चन करून करून कुंकू बरंचसं साचलेलं आहे तर काय करायचं, तर ते साचलेलेच कुंकू तुम्ही परत परत जरी वापरलं कुंकुमार्चन करण्यासाठी तरीही चालणार आहे. जेवढ्या वेळेस तुम्ही ते कुंकू वापरसाल ना तेवढ्या त्याची ताकद अजून वाढणार आहे. तर मेन म्हणजे श्रीयंत्राची सेवा करणे म्हणजे काय ताई, श्रीयंत्राची सेवा करणं म्हणजे घरात व्यंकटेश स्तोत्रम, श्री सुक्तम, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र या स्तोत्रांचं घरात ब देवघरासमोर बसून आपल्याला आहे ना तुम्ही होता होईल तेवढं पठण करा. श्रीसुक्ताचे पठण, व्यंकटेश स्तोत्राचे पठण हे तर सोडाच, पण आजकाल ताईंना आहे ना देवापुढे बसून साधा जप करायला सुद्धा टाईम नाही. ठीक आहे, तुम्हाला सेपरेट टाईम नाही आहे तर ठीक आहे, पण तुम्ही ज्यावेळेस देवपूजा करायला बसताल त्यावेळेस तरी तुम्ही मंत्र जप स्तोत्र तुम्ही बोलू शकताय ना देवपूजा करत करत, एवढा तर टाईम आपल्याला नक्कीच भेटू शकतोय. आणि रोजची रोज आहे ना व्यंकटेश स्तोत्राचं वाचन करायचं आहे, जे संस्कृतमध्ये आहे ना ते वाचायचं आहे. देवपूजा झाली की ते प्रथम वाचून घ्यायचे. आणि ते आहे ना पंधरा ओव्यांचं आहे. व्यंकटेश स्तोत्रात आहे ना खूप ताकद आहे. आपण काही संकल्प धरून व्यंकटेश स्तोत्राचे पारायण करतो बघा, सात दिवस, एकवीस दिवस, अकरा दिवस, पण आपण रोज देवपूजा झाल्यानंतर न वाचले तरीही चालेल, पण नॉनव्हेज पूर्ण बंद करावे लागेल बरं का. तुम्ही जे व्यंकटेश स्तोत्राचं पठण करणार असाल संकल्पयुक्त दिवसाचं जरी, तरी नॉनव्हेज बंद करावं लागणार.
आणि व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्तम, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, स्वामींचा मंत्र या सेवा रोजच्या रोज घरात झाल्याच पाहिजेत. आणि ताई आम्हाला शक्य नाही, तुम्ही मोबाईलला लावून द्या, तुम्ही टी व्हीला लावून द्या, तुम्ही तुमचं काम करत असताना तुमच्या कानावरती पडेल, तुमच्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती बाहेर पडेल, स्वयंपाकामध्ये रुची येईल, स्वयंपाकामध्ये गोडी येईल. मी तुम्हाला सांगते, या सेवा तुम्ही महिनाभरच करून पहा, तुमच्या आयुष्यात किती फरक पडलेला असेल तुम्ही स्वतःच अनुभव घ्याल. पण एक सांगू का, कष्टाला दुसरा पर्याय नसतो. कष्ट तर तुम्हाला करावेच लागणार आहे. कष्टाला जर नशिबाची साथ हवी असेल ना तर सेवा करून बघा. ताई श्रीसुक्तम किती वेळा म्हणावे? तुम्ही अकरा वेळा म्हणा, सोळा वेळा म्हणा किंवा एक वेळा तुम्ही म्हटले तरीही चालणार आहे. तर आता ताई आम्हाला अकरा वेळा म्हणायचे किंवा सोळा वेळा म्हणायचे, तुम्ही कंटी पूर्ण सोळा वेळा म्हणायचं, फलश्रुती तोपर्यंत वाचायची नाही आहे. तुम्ही जर सोळा वेळा म्हणणार असाल तर पंधरा वेळा वाचायचं, पंधरा वेळा पूर्ण वाचून झाल्यानंतर सोळाव्या वेळा पूर्ण वाचायचं आणि लास्टला फलश्रुती वाचायची असते. आणि ही सेवा तुम्हाला रोज करणं शक्य नसेल तर आठवड्यातून एक वार निवडा, तुम्ही त्या वारी श्री सु श्रीसुक्ताचा म्हणजे श्रीसुक्त बोलून तुम्ही कुंकुमार्चन करू शकताय. आता तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या टा टाक असतो पहा, मूर्ती असते, तुम्ही त्याच्यावरती जरी कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. आणि खूप सोपी सेवा आहे. आणि घरामध्ये खूपच टंचाई जाणवत असेल ना, आर्थिक टंचाई जाणवत असेल तर तुम्ही आहे ना रोज संध्याकाळी तुळशीपुढे उंबऱ्यावरती आणि घरामध्ये तुपाची वात पेटवा आणि भरपूर तूप वापरा असं पण नाही म्हणत, थोडे वेळ जरी चालली ना ती तरी तुपाची वात घरामध्ये प्रज्वलित करा. देवासमोर थोडा वेळ दिवा चालला पाहिजे ह्याची पण दक्षता घ्या. आणि श्रीसुक्ताचं वाचन तुम्ही करा. कुंकुमार्चन शक्य झालं रोजची रोज करणं तर करा, शक्य नसेल तर आठवड्यातून वार निवडा, तेही शक्य नसेल तर पौर्णिमेला, अमावस्येला, शनिवाराला तुम्ही ही सेवा करू शकताय. आणि फक्त श्रीयंत्र आणायचं, घरात ठेवायचं काहीच अर्थ नाही आहे, त्याची सेवा घडली पाहिजे आहे. आपल्याला जर रिझल्ट पाहिजे नसेल, आपल्याला जर आपल्या घरातील परिस्थिती सुधारायची असेल तर नक्की तुम्ही ही सेवा करू शकताय, जास्त काहीच अवघड नाही आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असणार आहे. मग हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या बहिणीला, आईला, काकीला, काकूला नक्की शेअर करा, तुम्ही तुमच्या मैत्रिणीला शेअर करा. आणि ह्या सेवा आहेत ना, ज्यावेळेस आपण एकमेकांबरोबर शेअर करतो त्याचा रिझल्ट आणि त्याचा फायदा आपल्यालाही होत असतो. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल, लास्टपर्यंत तुम्ही आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला मग झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ मी थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.